स्टार पोंभुर्णा तालुका शिवसेनेची बुथ प्रमुखांची बैठक संपन्न. पोंभुर्णा. पोंभुर्णा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बुथ व बीएलओ प्रमुखांची बैठक संत जगनाडे महाराज सभागृह येथे घेण्यात आली. यावेळी तालुक्यातील 51 बुथ प्रमुख व बीएलओ प्रमुखांची व गावातील प्रमुख कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संदीप गिरे यांनी बुथ, बीएलओ व गावप्रमुखांना सर्वांना पक्ष संघटन विस्तार व बुथ सक्षम करण्याकरिता मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी तालुका प्रमुख तथा नगर पंचायतचे विरोधी पक्षनेता आशिष कावटवार व शहर प्रमुख तथा नगरसेवक गणेश वासलवार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तालुक्यातील प्रत्येक गावात, वार्डात, प्रभागात शिवसेनेचा कार्य चिन्ह पोहोचवा व समस्या विरुद्ध उठाव करा. शिवसेनेचा ब्रीद 80% समाजकारण व 20% राजकारण याप्रमाणे करा असे बैठकीत आवाहन करण्यात आले. यावेळी नगरसेवक बालाजी मेश्राम, युवासेना शहर प्रमुख महेश श्रीगिरीवार, उपतालुका प्रमुख रवींद्र ठेंगणे, घनोटीचे सरपंच पवन गेडाम, वेळवाचे सरपंच जितेंद्र मानकार, उपसरपंच अतुल जाधव, किशोर डाखरे, विलास बुरांडे, नीलकंठ सुरजागडे, सुनील दिवसे, दत्तू मोरे व तालुक्यातील शिवसेना पक्षाचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व नगरसेवक, पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते.